भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या अधिकृत उमेदवार नवनीत_राणा यांनी सिटी न्यूज कार्यालयाच्या स्टुडिओला भेट दिली. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी त्यांची मुलाखत घेतली. त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा विचारला. शिवाय आपण कमळ कसे काय हातात घेतलं असंही विचारलं. आपण सामान्य लोकांचे प्रश्न सोडवत असल्याचं त्यांनी सांगितलं. अमरावती विमानतळ, शकुंतला रेल्वे, अमरावती पुणे रेल्वे मेळघाटचे रस्ते असे प्रश्न आपण सोडविलेत व त्याकरिता केंद्र शासनाने पंतप्रधान मोदी यांनी आपली मदत केली म्हणून मी कमळावर लढते आहे असंही नवनीत_राणा म्हणाल्यात. लोकसभा निवडणुकीच्या भाजपच्या उमेदवार नवनीत_राणा यांनी बुधवारी सिटी न्यूज कार्यालयाला भेट दिली असता त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, लता सोजतिया यांनी बुके देऊन नवनीत_राणा यांना शुभेच्छा दिल्यात. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी नवनीत_राणा यांची मुलाखत घेतली. नवनीत_राणा यांना चंदू सोजतिया यांनी प्रश्न केले. त्यांच्या विकास कामांबाबत विचारणा केली असता त्यांनी शकुंतला रेल्वे, अमरावती विमानतळ, मेळघाटातील रस्ते ही कामे मार्गी लावल्याचं सांगितलं. येत्या डिसेंबरपर्यंत बेलोरा येथून विमान उडणार अशी ग्वाही नवनीत_राणा यांनी दिली. कमळ चिन्हावर आपण लोकसभा निवडणूक का लढवत आहात असा प्रश्न डॉक्टर चंदू सोजतिया यांनी त्यांना केला. तेव्हा आपण जी कामे मार्गी लावली त्यामध्ये आपल्याला केंद्र सरकारने म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मदत केली, तेव्हा मी कमळ चिन्हावर का लढू नये असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता आपल्याकडे आला तेव्हा तो कोणत्या पक्षाचा आहे हे न विचारता आपण त्यांचं काम केल्याचं नवनीत_राणा म्हणाल्यात. आगामी काळात अनेक योजना राबवण्याचा संकल्प व्यक्त करून अमरावतीचं नाव जगभरात पोहोचणार असा विश्वासही नवनीत_राणा यांनी व्यक्त केला.